असले ही सोन बेडकं दिसतात, तुमच्याकडे असले मोठे दिसत नाही. ती वेळेला कशी एरिया हा नाद करायचा नाही. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आता आपण चाललो इकडं आपली दामिनी म्हणून एक पाडे बारकी, तिला हिंडवायचं तिकडे जाऊन आणि तिकडं आपली हिरीत पावा जातोय, तिकडे पण जायचं आपल्याला. तर चला लवकरात लवकर ब्लॉग हा स्टार्ट करूया. तिकडे जायचं आपल्याला चालत खाली. बघा दामिनी दोन बैलांडे, ती बैलांडे शर्ती आणि ही आमची दामिनी ही अशी करते बघा. ही पाय आत्ता खाल्लंय तरी पण आणि पाहिजेच. बघा ही दोन दोन, ही एक गाय आहे आणि ही एक आहे. यांचा नाद करता काय किती बी घाला खादोड्या बोड्या. आणि बैल आहेत बाहेर दोन. ही शर्ती बैल आहेत कशी आहे, हा नाद करायचा नाही. इकडे गोटा एवढा आपला मस्तपैकी एवढा गोटा आहे, बघू शकता तुम्ही सगळा गोटा बिटा. आम्ही तर झाले आता खाली पिऊन टच. आपण आपलं बघा बघा कसं फुगलं डेर. हा नाद करायचा नाही. तर चला आपण जाऊया आपल्या हिरीकडे, तिथे पवतीत पोरं तिकडे जाऊन येऊया. चला मित्रांनो, आपल्याला जायचं पाक तिकडे खाली आत्या तिकडे. तर चला जाऊया. ही आली बघा आमची सुंदर.
अजून जायचं आपल्याला खालीपर्यंत, लांब पल्ला गाठायचा आहे.
या तिकडे जायचं म्हणून म्हणून तर आपण इथवर आलो. हे बघा शकता तुम्ही, शेरडांना केलंय शेड तयार. इकडे पण शेड आहे शेरडांचं. इकडं शेरडांना खूप सारी वैरण बेरण लावले. इथं आमच्या पलीकडल्या काकांनाच इथं शेरड केलेली, 20 भर शेरड आहे ती. ही बघा, ही अशी इथं सुनसान हिर आहे. हे सगळं सामान बिमान टाकले सगळ्यांनी, कचरा बिचरा. गणपत्यात आम्ही इथंच विसर्जन करतोय. मग आता घाण बिन काढाय पाहिजे इथली सगळी. आता गणपती आले, एक महिन्या गणपती आले, आपल्याला अजून घाण बिन काढून घ्यायची सगळी. चला वर जाऊया इथनं. सगळं गावातच आले हो, सगळं गावातच आले. माचाड आहे बघा, इथं एक 100-150 वर्ष जुनी हिर आहे ही. त्यामुळे कसं आहे, जुन्या पद्धतीने सगळं कामकाज आहे याचं, नाद करायचा नाही. ही बघा एवढी अशी हिर आहे, अशी हिर नाही आपल्या आपल्या तासगाव तालुक्यात. असली विहीर ही जुन्या बांधकामाची आत्ता असल्या दिसाय बघायला मिळत नाही आपल्याला. पण एकदा खाली जाऊन येऊया चला, खाली पण जाऊन बघूया की जरा कसं असतंय. ही बघा सगळं गचपान झालंय, त्यात काय बसले साप बी बसला काय सांगता येत नाही हो. तरी पण जाऊ आपण हळूहळू चाललोय यात ना आपण. हे बघा सगळं गावातच आहे हो. आणि त्यात आंबा असल्यावर गावतात. आणि इथं आमचे देव आहे तिथले इथं. बघा इथं सगळं गचपान झालंय काय. ही बघा इथं अशी हिर आहे बघा. हा गेलं बघा बेळा की बघितलं का.
सगळे झाडं बिडं तोडतो जरा. हे बघा, इकडे घाण बिन साठले. ही सोनबेडक बघा कसला आहे. हा हा, नाद करायचा नाही. असले गावाकडच्या हिरीत असले ही सोनबेडकं दिसतात, तुमच्या इकडे असले मोठी दिसत नाही. तरी बघा कसं सोनबेडक ही कसं आहे, दोन्ही इकडे एक तोंड करून, तिकडे एक तोंड करून. आणि विहीर पण बघून घेऊन शकताय तुम्ही. हे बघा, इथनं अशा पायऱ्या आहेत, त्या पाय वाट आहे खाली जायला इथनं, आणि तिकडे पाक खाली तळापर्यंत अशा वायऱ्या आहेत त्या. तर चला जाऊ आपण, आपण जाऊया आता वर. वरनं बघ्या अजून विहीर आणि एकदा. वरनं विहीर तर लय खोल लागतीये भाई, खूप खोल आहे विहीर ही. विहीर काय हो, थांबा दाखवतो तुम्हाला. बघा, वरनं अशी विहीर आहे बघा, अशी सगळी. बघा, इथं माय लागली, माय नारळ फोडून द्यायचं काय विषय.
लागली नारळ फोडाय.
काढायला. भावांनो, मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग पण आपण आपले एक देऊळ आहे तिथे जाणार आहे, तो ब्लॉग तुम्ही नक्कीच बघाल. आणि हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.